काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य gondavlekar महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक भक्त सौ सोनल सुनील बुराण, राहणार गोवा यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सोनलताई सांगतात, श्रीराम. दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यात एक दिवस मी सुनील दादांवर लटकेच नाराज झाले होते. कारण काय तर ते त्यांच्या नामावतार या ग्रुपवर श्री महाराजांविषयी विचारत असलेले प्रश्न मला कठीण वाटत होते. तसे पाहता खूप वेळा रात्री मी त्यांना फोन करत असते, पण त्या दिवशी रात्री त्यांना फोनच करायचा नाही असे मी ठरवले. तर गंमत अशी झाली की दादांचाच फोन मला आला आणि बोलता बोलता ते मला म्हणाले, अगं उद्या महाराजांचा जन्मोत्सव आहे आणि तू जसा साईबाबांना छानसा नैवेद्य करून दाखवतेस तसाच श्री महाराजांनाही नैवेद्य कर. दुसऱ्या दिवशी खरं तर रविवार होता, त्यामुळे आमच्याकडे मुलांसाठी नॉनव्हेजचा बेत असतो. मात्र दादांचा फोन आल्यामुळे मी महाराजांच्या बर्थडेच्या तयारीला लागले. श्रींच्या जन्मोत्सवाच्या दिवशी छानसा नैवेद्य केला, आरत्या म्हटल्या, नामगजर केला आणि मुलाला साईशला घेऊन बर्थडेचं गीतसुद्धा म्हटलं. सोजीचा रव्याचा केक केला होता, तो केक कापला. मला जसं सुचलं जमलं तसं मी केलं आणि महाराजांचा जन्मोत्सव अतिशय उत्साहात आनंदाने साजरा करण्याचा प्रयत्न केला. त्याच सुमारास आमच्या इथे जवळच एका गडावर आठ दिवस मारुती उत्सव सुरू होता. नेमकी रविवारी जत्रा देखील होती. त्यानिमित्ताने विशेष पूजा अर्चा केली जाते. श्री महाराज म्हणजे मारुतीच आहेत या विचाराने तिकडे मी धाकट्या मुलासह गेले. मोठा मुलगा अगोदरच जाऊन आला होता. त्यावेळी गडाच्या पायऱ्या चढताना काही अंतर गेल्यानंतर एक गृहस्थ जय सियाराम असे म्हणत जवळ आले आणि आम्हा दोघांच्या माथ्यावर जय श्रीराम नावाचा गंधाचा छाप उमटवला.
गंमत अशी की त्याचवेळी रामभक्त श्रीमहाराज हे मारुतीरायाचे अवतार कसे आहेत ते मी माझ्या छोट्या मुलाला सांगत होते आणि नामजप चालू होता. नेमके अशा वेळीच जय श्रीराम चा छाप माझ्या माथ्यावर लावला गेला. ज्यावेळी माझा मोठा मुलगा गडावर गेला होता त्यावेळी त्याच्या माथ्यावर ओम असा छाप उमटवला गेला होता. गंमत म्हणजे तो शंकराची आराधना करतो. हे सगळं किती भारावून टाकणारं, अनाकलनीय घडत असतं ते फक्त महाराजांच्या कृपेमुळेच. पुढे गड चढता चढता महाराज कसे भक्तांचे गाऱ्हाणं ऐकत असतात, भक्तांच्या प्रत्येक विचारांवर त्यांचे कसे लक्ष असते, ते किती दयासिंधू आहेत याविषयी मी माझ्या धाकट्या मुलाला सांगत होते. गडावर घडलेल्या या अभूतपूर्व घटना व श्री महाराजांची माझ्यावर असलेली असीम कृपा यासंबंधी दुसऱ्या दिवशी सोमवारी मी माझ्या ऑफिसमधील एका मैत्रिणीशी बोलत होते, परंतु तिला त्यात विशेष काही वाटले नसल्याचे जाणवले. हा सर्व योगायोग आहे असे ती म्हणाली. तेवढ्यात एक गंमत झाली. ऑफिसमधील माझी दुसरी एक मैत्रीण दार उघडून आमच्या केबिनमध्ये आली व फक्त माझ्याच हातावर प्रसाद ठेवून मला म्हणाली, ओळख पाहू, हा प्रसाद कुठला आहे? मी सहजच तिला म्हणाले, माझ्यावर श्रीरामाची कृपा आहे. आणि काय आश्चर्य, तो प्रसाद अयोध्येचा होता. हा योगायोग असूच शकत नव्हता. हा सर्व प्रसंग पाहून अविश्वास दाखविणारी माझी पहिली मैत्रीण हबकून गेली. तिचा चेहरा गोरामोरा झाला व भावविभोर होऊन ती मला म्हणाली, खरोखर ही सर्व परमेश्वराची कृपाच आहे, हा योगायोग निश्चितच नाही. त्यावर मी म्हटलं, माझ्यावर श्रीरामांची व महाराजांची निरंतर कृपा बरसत असते एवढे नक्की. बस, आणखी किती किती सांगू महाराजांच्या कृपेविषयी. आता फक्त इतकेच की मन बुद्धी चित्त त्यांच्या चरणी रमावे. श्रीराम समर्थ. साधकहो, वस्तुतः सोनलताई साईबाबांच्या भक्त, पण जणू बाबांनी त्यांना आता श्रींच्या चरणी आणले आहे व भक्तवत्सल श्रीदेखील त्यांना ती त्यांचीच असल्याचे अनुभव सध्या पदोपदी देत आहेत. याची परिणती म्हणजे सोनलताई श्रींना आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट सांगतात, आपले मनोगत त्यांच्यापाशी व्यक्त करतात, हितगुज करतात. अगदी संकटात श्रींना आणि श्रींनाच हाक मारतात, त्यांना आळवतात. श्रींशिवाय त्यांना आता क्षणभरदेखील करमत नाही. संसार प्रपंच करता करताच, त्यातील कर्तव्ये पार पाडता पाडताच त्या श्रींचा निजध्यास, त्यांचे अखंड चिंतन, अविरत अनुसंधान सांभाळून आहेत. जशी लेक सासरी असताना मनात आईबापांचा निजध्यास राखून असते. साधकाच्या मनाची हीच दिव्य अवस्था, आपल्या दैवताविषयीचे हेच अलौकिक प्रेम सुंदर शब्दात वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात.
आवडेल तैसे तुज आळवीन, वाटे समाधान जीवा तैसे. नाही येथे काही लौकिकाची चाड, तुजविण गोड देवराया. पुरवी मनोरथ अंतरीचे आर्त, धायेवरी गीत गाय तुझे. तुका म्हणे लेकी आळवी माहेरा, गाऊया संसारा तुज तैसे. श्रीराम समर्थ. साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.